सगळ्यात आधी आपल्याला क्रोम ब्राउझरमध्ये यायचं आहे. क्रोम ब्राउझरमध्ये आल्यानंतर माझ्या व्हिडिओमध्ये जी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे ते लिंकवर क्लिक करायचं आहे. माझ्याकडे इथे माझा बुकमार्कमध्ये जी लिंक सेव्ह आहे मी तिथं क्लिक करून घेतोय. तुम्ही जी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे तिच्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा डॅशबोर्ड येईल. ज्यांच्याकडे युजर ID password नाही आहे त्यांनी रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचं आहे. इथे नाव, इथे मधलं नाव नाही टाकलं तरी चालेल. इकडे तुमचं लास्ट नेम, इकडे जेंडर वगैरे. जिथे जिथे रेड टिक आहे तिथे आपली इन्फॉर्मेशन भरून घ्यायची आहे. सगळी इन्फॉर्मेशन भरल्यानंतर इथे तुम्ही तुमचा लॉग इन ID create करायचा आहे. चेक अवेलेबिलिटीवर क्लिक करून तुम्हाला अवेलेबल आहे की नाही हे बघून घ्यायचं आहे. ते झाल्यानंतर इथे तुमचा ID password तुम्हाला क्रिएट करून घ्यायचा आहे. नंतर इकडे लॉग इनवर क्लिक करायचं आहे. इथे तुम्ही तुमच्या ID पासवर्डने सुद्धा लॉग इन करू शकता आणि इकडे तुम्ही तुमच्या मोबाईलने सुद्धा लॉग इन करू शकता. तर मी इथे OTP बेसने लॉग इन करतोय. OTP बेसने लॉग इन केल्यानंतर इथे तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर सेंड OTP म्हणायचं आहे. सेंड OTP म्हणल्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक OTP येईल, तो OTP fill करायचा आहे. मी माझा OTP fill करतोय, राईट. त्यानंतर इथे व्हेरीफाय OTPवर क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय OTPवर क्लिक केल्यानंतर तुमचं अकाउंट इथे लॉग इन होईल. लॉग इन झाल्यानंतर मित्रांनो इथे रिचार्ज करून घ्यायचं आहे तुम्हाला. रिचार्जची सोपी पद्धत आहे. इथे रिचार्जवर क्लिक केल्यानंतर इथे तुमचा अमाऊंट क्लिक करायचा आहे. SBI click करून पे नाववर क्लिक करायचं आहे. समोर QR code येईल, QR कोडने तुमचं पेमेंट तुम्हाला करायचं आहे. आता जो आपल्या व्हिडिओचा विषय आहे त्याच्याकडे वळूया. सगळ्यात आधी इथे सातबारा डाउनलोड करायचा आहे. तर इथे यायचं आहे तुम्ही सातबारा या वेबसाईटवर तुम्ही सातबारा डिजिटल 8चा उतारा, इथे तुम्ही फेरफार त्या सगळ्या गोष्टी इथे तुम्ही डाउनलोड करू शकता. त्यानंतर यायचं आहे तुम्हाला इकडे खाली डिस्ट्रिक्ट, इथे यायचं आहे, सातबारावर क्लिक करायचं आहे. जिल्हा डिस्ट्रिक्ट, इथे तुमचा जो पण जिल्हा आहे तो इथे निवडून घ्यायचा आहे. मी माझा जिल्हा निवडतोय. इकडे तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर इथे गाव निवडायचं आहे, तुमचं जे पण गाव असेल ते गाव निवडल्यानंतर इथे तुमचा गट नंबर टाकायचा. सपोज मी माझा गट नंबर टाकतोय 1. गट नंबर टाकल्यानंतर इथे तुमचे सब गट नंबर येतील किंवा मग तुमचा गट नंबर येऊन जाईल. इथे क्लिक करायचे. इथे बघा मित्रांनो, इथे तुमची पीक पाहणी केलेल्या शेवटच्या 3 वर्षाचा डाटा किंवा मग इकडे पीक पाहणी केलेला फक्त शेवटच्या वर्षाचा डाटा आणि इकडे शेवटी आहे पीक पाहणी ऑनलाईनला आल्यापासूनचा सर्व वर्षांचा डाटा. तर तुम्हाला कोणता डेटा हवा आहे त्यावर तुम्ही क्लिक करायचे. मला इथे 3 वर्षाचा डेटा पाहिजे. मी इथे डाउनलोडवर जसंही क्लिक करेल, बघा इथे वरती दिलेलं आहे RS 15 will be deducted. तुमचे 15 रुपये इथे कट होणार आहे तुमच्या वॉलेटमधून आणि कट झाल्यानंतर हा तुमचा इथे क्लिक केल्यानंतर तुमचा सातबारा डाउनलोड होणार आहे तुमच्यासमोर.
Thank you मित्रांनो.